नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Datta Kankal पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सर्व शेतकऱ्यांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण मिरची प्लॉटवर आलेलो आहोत. आगळी वेगळी मिरची आहे, ही एक्सपोर्ट होणारी व्हरायटी आहे आणि त्यांनी ही एक्सपोर्ट होणारी व्हरायटी कशा पद्धतीने डेव्हलप केली ते आपण त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. नमस्कार सर, सर्वप्रथम तुमचा परिचय द्या.
नमस्कार नमस्कार.
आमचे जेवढे बी ऑडियन्स आहेत त्यांना तुमचा परिचय द्या की तुम्ही पहिले काय करत होते, आज काय करत आहात.
हां, माझं नाव जयराम लोटजी फुपाटे. मी सेवानिवृत्त DYSP आहे आणि 2015मध्ये शेती 9 एकर पिंपरखेडा ह्या ठिकाणी घेतलेली आहे. परंतु पारंपरिक पद्धतीच्या ऐवजी आम्ही थोडीशी मिरची ह्या पिकाकडे, आधुनिक शेतीकडे वळलो आहोत. ही जी मिरचीचं लागवण केली आहे, ही मिरची मेडिकल मिरची म्हणून या इथून बेंगलोरला जाते आणि बेंगलोरहून अमेरिकेला जाते. त्या ठिकाणी तिचं मेडिसिन बनते.
राईट सर, आता ही मिरची तुम्ही लागवड केली, ही कल्पना तुम्हाला कशी सुचली? कारण आता आपण जनरल बघतो की सगळे खाण्याची मिरची लावतात, बरोबर आहे?
हो.
तर तुम्ही ही मिरची का लावली? लोकांनी
त्यामध्ये थोडं आम्हाला प्रॉफिट वाटलं, कारण ज्यावेळेस आम्ही ती घेतली तर गेल्या वर्षी तिचा 29,000 रुपये क्विंटल भाव होता, पण यावर्षी थोडा भाव कमी केला. बाकी इतर पिकापेक्षा तिचं उत्पन्न परवडणारं पीक आहे.
परवडणारं पीक आहे.
म्हणजे एकरी आम्हाला गेल्या वर्षी वाळून 15 क्विंटलचा ॲव्हरेज मिळाला होता, तर 2 एकरामध्ये सरासरी 8 लाखाचं उत्पन्न झालं तिचं.
बरं, आता मला सांगा की जनरली मिरचीला बघितलं आपण की खूप सारा खर्च येतो, कारण मिरची म्हटलं की लोक परेशान असतात की बाबा मिरची लागवड केली म्हणजे खूप मोठा खर्च.
हो,
तुम्ही किती खर्च केला यासाठी?
बरोबर आहे सर. हा, याच्यासाठी जवळजवळ लेबर खर्च, बियाचा खर्च, रोपाचा खर्च नर्सरीमधून जवळजवळ आम्हाला निघेपर्यंत 2 एकराला जवळजवळ 3 लाखाचा खर्च होईल.
म्हणजे एकरी 1.5 लाख रुपये खर्च केला आणि प्रॉफिट जवळपास 7 ते 8 लाख रुपये होईल असा तुमचा अंदाज आहे, बरोबर आहे?
हो सर. हो सर. हो सर.
मिरची पीक घेत असताना तुम्हाला काय अडचणी आल्या जेणेकरून तुम्हाला वाटतं की बाबा शेतकऱ्यांना ह्या अडचणी आल्यानंतर तुम्ही त्याला काय मात केली किंवा कोणत्या अडचणी तुम्हाला आल्या?
याला अडचणी फक्त याच्यावर ह्या नाजूक पिकं असल्यामुळं रोगाच्या थोड्या बऱ्याच प्रॉब्लेम आले. थ्रिप्स असो किंवा बुरशी असो, हे प्रॉब्लेम आम्हाला जाणवले.
बरं बरं. आता या मिरचीची लागवड तुम्ही कधी केली नेमकी?
हे केले आम्ही 10व्या महिन्याच्या 20 तारखेला.
10व्या महिन्याच्या 20 तारखेला.
हो सर.
आणि 2 ओळीतलं अंतर किती आहे आणि 2 रोपातलं अंतर किती आहे?
2 रोपातलं अंतर 1 फूट आणि 2 ओळीतलं अंतर 4 फूट.
4 बाय 1 वर अंतर,
4 बाय 1 वर आणि 2 लाईनी घेतलेल्या आहेत त्याच्या, एका बेडवर 2.
एका बेडवर 2 लाईन घेतली. बरं, आता ही मिरची पूर्ण हिरवी विकणार का वाळून विकणार, कशी आहे त्याची प्रोसेस?
नाही, ही पिकू द्यायची आणि पिकल्याच्या नंतर तोडणं, वाळू घालणं आणि नंतर मग वाळल्याच्या नंतर त्याच्यावर थोडं पाणी टाकायचं आणि कंपनीचे मग ते येतात, आपल्याला पोते देतात आणि ते पॅक करून मोजून घेऊन जातात.
तर तुम्ही शेतकऱ्याला काय सांगू इच्छिता की बाबा ही मिरची, या मिरचीबद्दल तुम्ही शेतकऱ्याला काय संदेश देऊ इच्छिता?
हा शेतकऱ्याला हे सांगू शकतो की बाकी जे आपले पारंपरिक पिकं आहेत हे जर एका एकरामध्ये घेतले तर ते 25-30 हजारापेक्षा त्याच्यात जास्त उत्पन्न होऊ शकत नाही. परंतु ह्याच्यामध्ये एकरी जर आपण चांगलं मेहनत घेतली तर कमीत कमी 4 लाखाचं उत्पन्न आपण हमी प्रमाणे घेऊ शकतो.
घेऊ शकतो.
फक्त खर्चिक थोडं पीक आहे आणि
बरोबर आहे. चला त्या खर्चिकला आपण थोडंसं कमी करूया. थोडंसं आपण यामध्ये आता थोडं आम्ही उशिरा मिळालो, यामध्ये एक सांगायची इच्छा आहे की ही यांनी जवळपास 1.5 लाख रुपये एकरी खर्च केला.
हो सर,
जर थोडंसं अगोदर आपली भेट झाली असती तर हा खर्च कमीत कमी 50,000 आला असता, 1 लाख रुपये तुमचे वाचले असते.
बरोबर आहे,
आणि याच पद्धतीने आपण पुढच्या वर्षी सुरुवातीपासून नियोजन करून हीच मिरची याच ठिकाणी डेव्हलप करूया. याचं कारण काय की आपण आपल्या रसशोषक किडीसाठी वेगवेगळे औषधं फवारतो, कारण मिरचीवर फक्त हाच प्रॉब्लेम आहे, रसशोषक किडीचा प्रादुर्भाव.
बरोबर
आता रसशोषक किडीचा प्रादुर्भाव आपल्याला नष्ट करायचा कसा होईल? आपण वेगवेगळे केमिकल फवारल्यानंतर रसशोषक कीटक जेवढे आहेत ते उडणार आहेत, त्याला काही जागा नाही अशी फिक्स. जशी आळी आपल्या पानाला चिटकून राहते, आपण मारले की ती मरून जाते, पण रसशोषक कीड थांबत नाही. तर त्यासाठी आपण नीम ऑइल आणि ॲग्री 82 हे जर कंपल्सरी मारलं, आणि अकिरस नावाचा एक प्रोडक्ट आहे जो जैविक आहे आपला रसशोषक किडीसाठी, जो सरांना आज तुम्हाला मी टर्बोसाठी दिला होता, तर तो जर आपण मारला सर तर त्याचा म्हणजे हा जो तुमचा 1 लाख रुपये खर्च एक्स्ट्रा झाला तो होणारच नाही.
सर.
कारण आमच्याकडे आता आम्ही इकडं दिंडोरी साईडला भरपूर मिरचीचे प्लॉट आहेत, त्यांची अशी आपली जी गावरान मिरची असते ना तीच मिरची असते, तर त्याला आपण कमीत कमी खर्चामध्ये केले.
अच्छा अच्छा, हो,
जसं तुम्हाला मी येताना सांगितलं की बा 7.5 एकरचे मिरची प्लॉट आपण डेव्हलप केलेलं आहे.
बरोबर आहे सर.
तर येणाऱ्या काळामध्ये आपण अगदी कमीत कमी खर्चामध्ये जैविक 50% आणि रासायनिक 50% दोन्हीचं कॉम्बिनेशन, कारण एकट्या जैविकवर काही होणार नाही आणि एकट्या केमिकलवर सुद्धा काही होणार नाही, या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून आपण ती डेव्हलप करूया.
अच्छा,
तर आपण मोलाचा वेळ दिला त्याबद्दल आमच्या यूट्यूब फॅमिलीतर्फे आपलं मनापासून हार्दिक अभिनंदन sir. So thank you, wish you well.
आपण पण आपला अमूल्य वेळ देऊन आम्हाला योग्य ते मार्गदर्शन केलं आणि पुढच्या वर्षी आम्ही पण आपलं मार्गदर्शन घेऊ आणि असाच प्रयोग करण्याचा कोशिश करू. आपण आल्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.